नमस्कार मी सागर उराडे BERRYSUN AGRO SCIENCE गाव कपालेश्वर तालुका सटाणा जिल्हा नाशिक. तात्याभाऊ ठाकरे यांच्या कोबीच्या प्लॉटवरती उभा आहे मी. नमस्कार.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय करून द्या एकदा.
तात्याभाऊ गंगाराम ठाकरे तालुका सटाणा मुक्काम कपालेश्वर तालुका जिल्हा नाशिक.
शरद बिबीचंद जगताप मुक्काम कपालेश्वर ताल सटाणा नाशिक.
तालुका जिल्हा तर आपल्याला काय समस्या येत होती ती कोबी प- प्लॉटवरती?
हे पहा आमचा पंचवीस तीस दिवसाचा प्लॉट होता.
हां.
जवळजवळ पंचवीस दिवसापासनं तीस दिवसापासनं काटकरपा मग थोडा वरून थोडा बारीक बारीक पाऊस चालू होता.
हां हां.
त्याच्यावर काटकरपा नंतर मग थोडा सडवा येऊ लागला.
तर काका तुम्ही व्ही सी हंड्रेडचं एका लिटरसाठी काय प्रमाण घेतलं होतं?
एका लिटर सर पाच ग्रॅम पाच.
का? आणि दोनशे लिटरसाठी?
एक किलोचा पुडा घेतलेला.
तर तुम्हाला व्ही सी हंड्रेडच्या बद्दल काय वाटतं मग?
सर एकच नंबर रिझल्ट आहे वीस हंड्रेडचा.
तुम्हाला रिझल्ट चांगला आलेला आहे का?
हो एकच नंबर शंभर टक्के रिझल्ट आहे.
तुम्हाला कसा वाटला रिझल्ट?
एकच नंबर रिझल्ट आहे.
शेतकरी मित्रांनो आपण कोबी प्लॉटवरती बघू शकता. इथे व्ही सी हंड्रेडचे एक पाच ते सात दिवसाच्या अंतराने तीन स्प्रे झालेले या प्लॉटवरती. आपण बघू शकता प्लॉटची डेव्हलपमेंट कशी आहे कुठे काटकरपा डावणी भुरी सडवा वगैरे सर्व सर्व कंट्रोल झालेलं आहे. आपण बघू शकता कोबी प्लॉटवरती. जर शेतकऱ्यांना आपली कोबी प्लॉट जर काट करप्यापासून किंवा डावणी भुरीपासून जर वाचवायची असेल तर त्यांनी व्ही सी हंड्रेड हे प्रोडक्ट आहे. याचे स्प्रे केले पाहिजे. बघू शकता आपण प्लॉटची साईज वगैरे बघू शकता. तर आपण इतर आपल्या शेतकरी बांधवांना जे व्हेजिटेबल पिकं करतात उदाहरणार्थ मिरची टमॅटो शिमला मिरची कोबी थोडक्यात व्हेजिटेबल कुठलं पण पीक असो त्यासाठी आपण व्ही सी हंड्रेडबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
इतर तीन फवारे मारण्यापेक्षा सर हा एकही फवारा घेतला एकच फवाऱ्यामध्ये रिझल्ट येतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनी वापरून बघायला काहीच हरकत नाही.
बरोबर.
हे इतर पाच फवारण्या घेण्यापेक्षा तीन फवारण्या घेण्यापेक्षा तुम्ही एकदा अवश्य प्रॉडक्ट वापरून पहा. वीसशे हंड्रेड याचा पहिल्याच फवारणीत रिझल्ट मिळतो तीनच दिवसात सर.
तुम्ही काय सांगू शकता व्ही सी हंड्रेडबद्दल?
याच्याबद्दल एकदम चांगला रिझल्ट मिळाला आम्हाला पण.
तर तुम्ही हे प्रोडक्टपासून खुश हो
हो खुश आहे सर.
हां खुश आहे खुश आहे.
चालेल धन्यवाद मग हां.
धन्यवाद.